सांगली जिल्ह्याला मिळाले आता चार तरुण आमदार, जिल्ह्याला मिळणार नवी दिशा. सांगली जिल्ह्यामध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सांगली जिल्ह्यात आता चार तरुण आमदार विजयी झालेले आहेत. जिल्ह्याला आता नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जत, कवठेमहांकाळ, तासगाव, शिराळा, खानापूर, आटपाडी या मतदारसंघातून हे तरुण आमदार विजयी झालेले आहेत. जतमधून गोपीचंद पडळकर, कवठेमहांकाळ तासगाव विधानसभा मतदारसंघातून रोहित पाटील, शिराळा मतदारसंघातून सत्यजित देशमुख, खानापूर आटपाडी मतदारसंघातून सुहास बाबर हे विजयी झालेले आहेत. त्यामुळे खानापूरमधून दिवंगत आमदार अनिल बाबर यांचे पुत्र सुहास बाबर आणि तासगाव कवठेमहांकाळमधून दिवंगत RR आबांचे पुत्र रोहित पाटील यांनी पहिल्या प्रयत्नात बाजी मारली. शिराळ्यातून दिवंगत नेते शिवाजीराव देशमुख यांचे पुत्र सत्यजित देशमुख यांनी बऱ्याच संघर्षानंतर त्या ठिकाणी मोठा विजय खेचून आणलेला आहे. त्यामुळे दिवंगत तीन नेत्यांचे वारसदार यंदा पुन्हा निवडून आले आहेत. तर पलूस कडेगावमधून दिवंगत नेते संपतराव देशमुख यांचे पुत्र संग्रामसिंह देशमुख यांनी प्रथमच निवडणूक लढवली. पहिल्याच प्रयत्नात त्यांनी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्याशी कडवी झुंज दिली होती, परंतु त्यांचा पराभव या ठिकाणी झालेला आहे. जतमध्ये विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी निवडणूक लढवली. त्यांनी विद्यमान आमदार काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष विक्रमसिंह सावंत यांचा पराभव केला. या ठिकाणी त्यांनी जोरदार मुसंडी मारली होती. तर तासगाव कवठेमहांकाळ येथे युवा नेते रोहित पाटील यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांच्यासोबत जोरदार लढत दिली होती. त्यामध्ये संजय काका पाटील यांचा पराभव झाला, तर रोहित पाटील यांनी मोठा विजय या ठिकाणी मिळवून विधानसभेमध्ये धडक दिलेली आहे. या आमदारांना मात्र आता विधानसभेमध्ये मोठे काम करावे लागणार आहे. सांगली जिल्हा हा महाराष्ट्रातील सर्वाधिक चर्चेला जाणारा हा जिल्हा आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये सांगली पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाला होता. या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून विशाल पाटील यांनी बाजी मारली होती. विशाल पाटील यांची संपूर्ण देशामध्ये जोरदार चर्चा झाली होती. त्यामुळे सांगली जिल्ह्याला एक राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा एक विशेष महत्त्व आहे. एकेकाळी 3 ते 4 मंत्री या सांगली जिल्ह्यामध्ये आघाडी सरकारमध्ये होते. यावेळी या जिल्ह्यामध्ये कोणाला मंत्रिपद मिळणार, कोणाच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेले आहे. त्यामुळे एकंदरीत सांगली जिल्ह्यामध्ये आता या चार नवीन चेहऱ्यांना संधी मिळालेली आहे. त्यामध्ये जतमधून गोपीचंद पडळकर, कवठेमहांकाळ तासगावमधून रोहित पाटील, शिराळा येथून सत्यजित देशमुख व खानापूर आटपाडी येथून सुहास बाबर यांना संधी मिळालेली आहे. त्यामुळे या चार तरुण आमदारामुळे मात्र या जिल्ह्याला नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.